बोला पुंडलिक. हो, सोनियाचा दिवस आजी अमृत पाला. सोनियाचा दिवस आजी अमृत पाला. नाम आठविता नाम आठविता जागेवर नाचायचं. जागेवर नाचायचंय. नाचा नाचा.
हॅलो, हे बघा, सर्वांना विनंती, आपण जागेवर उभे राहा, जागेवर उभे राहून नाचा, थोडा आनंद घ्या.
खालचे भक्त नाचा नाचा, जागेवर नाचा उभं राहून.
जागेवर उभं राहा आणि नाचा, आनंद घ्या. आजचा शेवटचा दिवस काला.
टाळकरी.
आणि कमिटी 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 सुद्धा नाचा. ट्रॅक्टरवरचे फक्त ट्रॅक्टरवर नाचा. या फुगाणी खेळा कमिटी, जागेवर फुगाणी खेळा.
हा हा हा
ज्याला निंगुरच्या करता येईल त्याने निंगुरच्या करा. जागेवर नाचा, आनंद घ्या. टाळी टाळी टाळी, जोरात जोरात. ज्याने 6 महिन्यापासून अहोरात्र कष्ट केले, कमिटी आणि परिसराच्या भक्तांना विनंती, तुम्ही नाचण्याचा आनंद घ्या.
हा हा हा.
जागेवर नाचा भक्तगण, महिला पुरुष जागेवर नाचा, आनंद घ्या. जोरात जोरात टाळी, नारा, टाळी. ट्रॅक्टरवरचे खाली उतरून थोडा नाचा, आनंद घ्या. उतरून ट्रॅक्टरवर जाऊन बसा. ट्रॅक्टरवरचे
रूपी प्रगट पै झाला, रूपी प्रगट पै झाला, गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना, गोविंदा रे तुझे ध्यान लागो मना, गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना, गोविंदा रे तुझे ध्यान लागो मना.
नाचा नाचा, आनंद घ्या.
हा आणो नावी संबे आणो नावी संबे, आणो नावी संबे, आणो नावी संबे. सर्व भाविकांनी नाचायचंय, सर्वांनी नाचायचं.
राधे राधे राधा कृष्ण. टाळी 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 टाळी, नाचा, आनंद घ्या. थांबा थांबा, जास्त गडबड करू नका, थांबवू नका. राधे राधे. अरे बोला ना, म्हणा ना.
पुंडलिक वरदे विठ्ठल, सद्गुरु गंगाधर महाराज,
अरे फुगाड्या खेळा, फुगाड्या खेळा,
निवृत्तीनाथ, गोदावरी धाम की टाळी टाळी टाळी.
नाचा, आनंद घ्या, नाचा, आनंद घ्या. आपण खास भजना करता इथे या ठिकाणी आलेलो आहे.
राधे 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 राधे
सप्ताह कमिटी, सप्ताह कमिटी, सप्ताह महाराज सोबत, सप्ताह कमिटी खेळा महाराज सोबत.
बस बस, एक सप्ताह कमिटी, सप्ताह कमिटी. अरे राधे राधे,
Radhe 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 Radhe
Radha Krishna.
Gopal Krishna Gopal Krishna Krishna
चला तुम्ही झोप घ्या. पाठीमागे जा, पुढे नका, पुढे.
Radha Krishna
नाचा नाचा.
अनुनावे संभे जगत्त्रय जीवना जगत्त्रय जीवना गोपाला रे तुझे ध्यान लागो मना, गोविंदा रे तुझे ध्यान लागो मना, गोपाला रे गोविंदा रे तुझे ध्यान लागो मना. आतनु मनु शरण विनाटलो तुझे आतनु मनु शरण विनाटलो तुझे बाप रखुमा देवी वरो बाप रखुमा देवी वरो.
नाचा जाग्यावर, नाचा जाग्यावर, नाचा. उडी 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 उडी. काळजी करू नका, आपल्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. नाचा, आनंद घ्या.
राधा कृष्ण.